आपले हिंदू परंपरेनुसार गुढीपाडवा पूर्वी साजरा करीत असत, परंतु आत्ता आपण गुढी कशाची उभा करायची तर विजय उत्सव साजरा करतो आपण. योद्धे ज्या वेळेला युद्धावरून परत येतात त्यावेळेला असेल किंवा आपल्या गावामध्ये काय आनंदोत्सव असेल तर आपण विजय गुढी उभारतो. या गुढीला आपण बांबूच्या किंवा काठीवरती ज्या वेळेला एक नवीन कापड आणि वरती एक ताम्हण किंवा तांब्याचं भांडं असतं, तर पहाटे सूर्योदयाच्या वेळेला जी सूर्याची किरणं पडतात त्याच्यावरती, तर त्या किरणांचे एक चांगले परिणाम असतात आणि त्यामुळं त्या किरणांचे परिणाम दिवसभर आपल्याला जाणवतात. किंबहुना साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा हे आपल्याला माहीत आहे की सगळे आपण शुभकामं शुभकामं म्हणण्यापेक्षा चांगले कामाची सुरुवात आपण अशा मुहूर्तावरती करतो. मी तर म्हणते वर्षभर अशी सुरुवात होणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थिनींनी खास करून विजयाची गुढी उभा करणं म्हणजेच आपल्या कुटुंबाला, शाळेला किंवा समाजाला चांगल्या पद्धतीची काहीतरी नावलौकिक करण्यासाठी तुमच्याकडून कामगिरी व्हावी या संकल्पाचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. आणि पहाटे सकाळी आपण लवकर उठतो, अगदी पहाटे तीन चारपासून, आणि आंब्याच्या पानाचं तोरण बांधतो दरवाजावरती. तुम्ही जर आता या भौगोलिक परिस्थितीमध्ये जर बदल बघितला निसर्गामध्ये तर चैत्र पालवी जी आहे ती आता फुटत असते. तुम्ही झाडांचं निरीक्षण करा, किती प्रकारच्या हिरव्या रंगाच्या शेड तुम्हाला दिसतात बघा. आणि नवनिर्मितीचा काळ म्हणजेच हा काळा कालावधी असतो. निसर्गामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे धान्य किंवा शेतकरी शेतकऱ्यांसाठी खास करून आत्ता शेतामध्ये कोणती पिकं असतात तर त्या पिकांचं निरीक्षण विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही करावं. त्याला येणारी पालवी बघा, शाळूला येणारी कणसं बघा, मक्याला येणारी कणसं बघा. यातून तुम्हाला एक लक्षात येतं निसर्ग किती नवनिर्माण करत येतो करत असतो. सृजनशीलतेचा काळ म्हणजेच हा कालावधी. आणि त्यामुळे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या दिवशी सकाळी आपण कडुलिंबाची पानं कोवळी आणि गूळ खातो. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा कडुलिंब हा अतिशय आयुर्वेदिक अतिशय चांगला आहे. तुम्ही सर्वांनी उद्या कडुलिंबाची कोवळी पानं आणि गूळ सेवन करायचं आहे. ह्याचं कारण असेल की असं आहे की पोटामध्ये असणारे जंत किंवा कृमी कडुलिंबामुळं काय होतात, नष्ट होतात आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. आणि गुळामुळं आपल्याला काय मिळते, ए टी पी म्हणजेच एनर्जी जास्त मिळते आणि वर्षभर असं आरोग्यदायी तुमचं जीवन जावं यासाठी तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायचे या दिवशी. कृतज्ञता तुमच्या गुरुजनांच्या प्रती, आईवडिलांच्या प्रती, संस्थेच्या प्रती, आपले ज्यांच्यामुळे आपण इथं आहोत, क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी त्यांनी उभा केलं. आणि किंबहुना अपशिष्ट लिहित असताना बऱ्याच विद्यार्थिनींनी त्याचा उल्लेख आवर्जून केलेला आहे. म्हणजे त्यांच्या बालमनामध्ये सुद्धा चांगल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता आहे. म्हणून गुढीपाडव्याचा सण आपण एकमेकांना शुभेच्छा देणं, कृतज्ञता व्यक्त करणं, निसर्गाच्या प्रती आपण एक आभार व्यक्त करण्याचा दिवस म्हणून गुढीपाडवा आणि एकतीस तारखेला रमजान ईद या दोन्ही सणांच्या निमित्तानं सर्व विद्यार्थिनींना विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.